नमस्कार शेतकरी बांधवांनो,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी Nikhil Dake, Mahyco seeds private limited Beed जिल्हा प्रतिनिधी या नात्याने महिकोमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण देवडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड येथील शेतकरी श्री ज्ञानेश्वर चंदनशिवे यांच्या शेतामध्ये महिकोचं 7351 गोल्ड या वाणाची पीक पाहणी करण्यासाठी आलो आहोत. तर तेथील काही दुसरेही शेतकरी आहेत, तर प्रथम आपण त्यांचा परिचय घेऊया. काका, आपलं नाव सांगा.
उत्तम रामपुरे.
दादा, आपलं सांगा.
ज्ञानेश्वर रामभाऊ चंदनशिव.
दादा, आपलं?
नवनाथ ज्ञानोबा आंबुरे.
राहणार देवडी,
राहणार लिमगाव.
आम्ही लिमगाव, मी दोन लिमगाव.
निमगाव. तर शेतकरी बांधवांनो, हे दोन जे शेतकरी आहेत ते खळवट लिमगावचे आहेत आणि हे जे शेतकरी आहेत हे आपले देवडीचे आहेत. तर आज आपण पाहू शकतोय 7351 गोल्ड हा प्लॉट, या वाणाचं पीक पाहणी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. तर दादा, आपल्याकडे आहे का हे वाण?
हो, आहे ना.
आहे. कसं वाटतं तुम्हाला?
चांगले नंबर एक वाहन आहे.
नंबर 1.
हा.
बाकी वाणामध्ये आणि या वाणामध्ये तुम्हाला असं काय वेगळं वाटलं, फरक काय वाटला?
त्याच्यामध्ये एक त्यांची बॉर्डर साईज मोठी आणि साखळी धरण्याची चांगली पद्धत आहे.
हा, बोंडाची साईज मोठी. बर,
बोंड आपल्या दुसऱ्या ह्याच्यापेक्षा मोठे, एकदम मोठे, दीडीने मोठे आहे.
दुसऱ्या वाणापेक्षा दीडपट याचं बोंड मोठं आहे.
हा, दीड फूट मोठे हो. त्याच्यामुळं असं अंदाज आहे की कारण नवीनच लावलंय नाही वाहन, त्याच्यामुळं वाटतं की त्या दुसऱ्या वाहनापेक्षा वजन याचं जास्तच येणार आहे बॅगला.
हो हो हो. तुम्हाला काय फरक वाटतोय?
ह्याला रोग प्रतिशक्ती जास्त आहे, म्हणजे रोग पडण्याचे चान्सेस कमी.
म्हणजे रोग प्रतिकार कमी आहे.
या पानावर हे लव असल्यामुळं ह्याच्यावर ह्याची
लव आहे, लव रोग कमी आहे,
म्हणजे या पानावरती हा लव असल्यामुळं आज आपण बघू शकतोय आज पूर्णपणे आजूबाजूचे प्लॉट हे खराब झालेले आहेत.
थ्रिपचा अटॅक होत नाही. थ्रिपचा अटॅक होत नाही. आणि दुसऱ्या वाहनाला थ्रिप पडतो आणि ह्याच्यावर थ्रिपचं प्रमाण 75% कमी.
खराब झाले. हो, पेक्षा जास्त कमी आहे,
तर शेतकरी बांधवांनो, या दोन्ही शेतकरी आहेत, यांचं म्हणणं आहे की बाकी वाणापेक्षा या वाणावरती लवाचं प्रमाण जास्त असल्यामुळं थ्रिप्सचा अटॅक एकदम कमी.
कमी कमी हो. फवारणी कमी कर द्यावं लागते, खर्च कमी.
तर आपण ज्यांच्या शेतामध्ये आहेत, आपलं काय म्हणणं आहे?
ह्या वाण नंबर एक वाण आहे. साईज बोंडाची संख्या मोठी, लवचा आकार असल्यामुळे वातावरणाशी निगडीत राहणारा वाण आहे हे.
बरोबर.
सगळा प्लॉटच्या नंतर सगळीकडे आपला सगळ्या कंपनीचे वाहन आहेत समजा आपल्याकडे, पण नंबर एक कंपनीमध्ये हा कापूस आलेला आहे.
हो हो हो.
आणि ह्याची साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत समजा म्हणायचं का. आणि वजनाला जड, याचाला कापूस सोपा, त्याच्यामुळे ह्या वातावरणाशी एकदम आम्हाला वाटणारा कापूस हे चांगला वाहनाचा कापूस आहे.
तर चालू वर्षी आपण किती पॉकेटची खरेदी केली?
चालू वर्षी 2 बाकीची खरेदी केली.
तर येणाऱ्या वर्षात काय प्लॅन आहे तुमचा?
नाही नाही, पूर्ण व्हरायटी जवळजवळ माझ्याकडं 17-18 बॅग असतात, पण कमीत कमी अर्धा प्लॉट म्हणजे लावणार समजा कसा 15-16 थैल्या लागतात, त्यातल्या 8 थैल्या ते 10 थैल्या हेच कापूस लावणार.
हो हो. शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकताय एका 16-17 बॅग मध्ये चालू वर्षी यांच्याकडे फक्त 2 बॅग आपल्या 7351 गोल्डचे आहेत महिकोचे.
तर जे येणारं पुढचं खरीप सीझन आहे, खरीप सीझन 2026, तर 2026 मध्ये त्यांचं म्हणणं आहे कमीत कमी 2 वरून ते 8 ते 10 बॅग हे आपल्या 7351 गोल्डच्या खरेदी करणार आहे. त्याला कारण आहे, त्यांनी सांगितल्या पद्धतीने आपण जवळून बघू शकताय. त्यांनी जे सांगितलं, या दादांनी सांगितलं की इतर वाहनाच्या तुलनेत बोंडाची साईज हे 1.5 पटीने मोठी. तर आपण जवळून बघू शकता, हे काय खालचं बोंड नाही, वरचं बोंड आहे.
हम्म.
1, 2, 3, 4 आणि 5, पूर्ण हे 5 पाकळ्याचं बोंड आहे, आकाराने मोठं आहे.
पाच पाकळ्या.
त्यामुळं नक्कीच 5 पाकळ्या असल्यामुळं आणि आकाराने मोठं असल्यामुळं त्याच्यामध्ये सरकीचं प्रमाण जास्त आहे आणि येणारं उत्पन्न बाकी वाहनाच्या तुलनेत त्याला अधिक येणार आहे.
हम्म. जास्त हम्म.
जर तुमच्या गावातील काही इतर बांधव आहेत किंवा तुमचे नातेसंबंधित शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज असेल, त्यांनी जर तुम्हाला विचारलं?
हम्म. हा, तर आम्ही सांगणार ना, ही बॅग लावा तुम्ही, चांगला इथं रिझल्ट चांगला.
त्यांना मार्गदर्शन देणार.
हा. हम्म.
हे वाण चांगले, बोंडाची साईज चांगली,
एक फवारणीच्या दृष्टिकोनातून कमी फवारण्यामध्ये कमी खर्चामध्ये येणार आहे आणि उत्पादनात 100% हे दुसऱ्या वाहनापेक्षा वाढतच राहणार आहे.
उत्पन्नाला चांगले,
वाढत राहणार आहे.
हा, त्याच्यामुळे नवीन लावा.
आणि सुरुवातीला रोग नसल्यामुळं दुसऱ्या कापसाला 6 फवारण्या केल्यात आणि ह्याला 4च फवारण्या केल्यात.
हम्म. हम्म. हा, मग तो खर्च कमी हे व्हायला लागला ना, खर्च वाचायला लागला, शेतकऱ्याचा
विशेष म्हणजे हा याच्यामध्ये विशेष म्हणजे शेतकऱ्याचा
म्हणजे
खर्च वाचायला लागला.
वाचतोय. आज इतके फवारणीचे औषध महाग
फवारणीचा खर्च कमी लागतोय.
हो
आणि शेतकऱ्याला तर असा वाण एकदम आवडीचा आहे, कारण आम्हाला जेवढा खर्च कमी तेवढा आमच्या त्या क्षेत्राचा जास्त
हो हो. हा, जास्त.
शेतकऱ्याचा फायदा.
हो,
नक्कीच
शेतकरी हे करतो समजा.
कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणार वाहन आहे
हा देणार
नक्कीच.
सांगायचं.
असं म्हणायचं. हा.
हा, नक्की.
तर शेतकरी बांधवांनो, इतर शेतकऱ्यांनाही मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या वर्षात आपण लावलं असेल चालू वर्षी तर आपलं स्वागत आहे, नसेल लावलं तर येणाऱ्या वर्षात आपणही महिकोचं 7351 गोल्ड या वाहनाची जास्तीत जास्त संख्येने खरेदी करा. आणि यांनी सांगितल्या पद्धतीने इतर वाहनाच्या तुलनेत कमी फवारणी म्हणजे अधिकचा खर्च न करता कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न घ्या, एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना कळवतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.